गणपती बाप्पा मोरया. तुम्ही मला दहा हजार रुपये देणार आहात की नाही?
नाही.
ठीक आहे मग.
अगं काय झालं? हा आवाज कसला येतोय?
आत्ता मला सांगा, तुम्ही दहा हजार रुपये देणार आहात की नाही?
देतो बाई देतो.
ठीक आहे, जावा, कार काढा बाहेर, मला ब्युटी पार्लरला सोडा.
हो सोडतो, तू तयार तर हो पहिली.
काही गरज नाही, जावा बाहेर, कार काढा.
अगोदर दिले असते तर बरं झालं असतं. किती वेळा सांगितलं तुला, ते ऐकते का तुझं? तरी पण तुला कळत नाही. बायको नाही आफत आहे आफत.
अहो, दरवाजाला कुलूप नीट लावले की नाही? नाहीतर कडी न लावता नुसते कोंड्याला कुलूप अडकून आला असाल.
हो लावले ग बाई, थोडा तरी विश्वास ठेवत जा माझ्यावर.
नाही हो, तुमची सवय आहे.
हे बघ आले तुझे ब्युटी पार्लर. तुझं काम उरकलं की रिक्षा नाही तर बसने येई.
अहो, चाललात कुठे? मी परत येईपर्यंत येथेच थांबा.
तुझं काम व्हायला लई वेळ लागेल. मी येथे इतक्या वेळ बसून काय करू?
तुम्हाला कुठं लढायला जायचं आहे का? थांबा म्हटलं ना.
बरं बाई थांबतो ग बाई थांबतो. अजून किती वेळ लागणार आहे देवाला ठाऊक. लोक पण माझ्याकडे आता संशयाने बघायला लागलीत.